दादा नगर उप तुम्ही ऑप्शन मध्ये नगरसेवक झाले. त्यानंतर एवढी मेहनत झाली, दोन हजार पाच ला आमच्या काकी निवडून आल्या, दोन हजार दहाला पुन्हा सुनील दादा भगत, काही प्रसंग झाला त्यामध्ये तुम्ही उभे राहिलात. त्यानंतर तेराला मला नगरसेवक केला, पंधराला पुन्हा पुन्हा सुनील दादा भगत. आमची कामाची परंपरा आहे म्हणून आमची ही तुम्ही बोलाल ना घराणेशाही, ही आमच्या कामाची घराणेशाही. मी या समोरच्या उमेदवारांना विचारू इच्छितो, तुम्ही एखादं काम दाखवा आणि आमच्या समोर या, एखाद्या व्यासपीठावर या तुम्ही आता आणि सांगा का तुम्ही लाडक्या बहिणीचे किती फॉर्म भरले. दादा आपण आहे ना शिवसेना शाखेत कमीत कमी मला वाटतंय मुस्लिम महिला शिवसेना शाखेमध्ये जात नाही, हा जो भ्रम आहे ना समोरच्यांचा काही असेल, साडेतीन हजार जाधव साहेब महिलांचे आपण फॉर्म भरले आणि लाडक्या बहिणींना पैसे मिळवून दिले. दाखवून द्यावं त्यांनी का त्यांच्यापैकी कोण कोविडमध्ये उभा होता. मी असेल, प्रथमेश असेल, आकिब असेल, आम्ही सर्व तुमच्या मार्गदर्शनाखाली कोविडमध्ये देखील आपला स्वतःचा जीव धोक्यात घालून इथे उभे होतो आणि आपला आशीर्वाद, सुनील दादांची प्रेरणा, मसूद शेठ कोहारी यांच्या आशीर्वाद, ज्यांच्या आशीर्वादाने आज आकिब आहे, सुनील दादांच्या आशीर्वादाने किंवा त्यांच्या त्यांच्या ज्या आमच्या काकी आहेत सुवर्णा भगत ह्या देखील आहेत. आजची जी सभा आहे त्याचे आयोजक आहेत आमचे माजिदभाई मुल्ला, आतिक मुल्ला आणि त्यांची सर्व टीम. यांचा उल्लेख कुठेतरी झाला, वेळेचं बंधन कमी आहे त्याच्यामुळे मी काय जास्त बोलत नाही, पण आम्ही कामाने बोलतो जाधव साहेब. आमचं काम आहे गावामध्ये कुणीही सांगावं. स्मशानभूमीचं काम दादा तुमच्या मदतीने, सुनील दादांच्या सहकार्याने किंवा त्यांच्या वचनपूर्तीतून झालं. ओपन जिमचं काम झालं, घाटाचं काम झालं, पाण्याच्या लाईनचं काम झालं. इथे दादा पाण्याचा खूप गंभीर प्रश्न आहे. आता माझ्या माता भगिनींनी तुम्हाला सांगितलं, हा दोनशे चाळीस कोटीचा उल्लेख तुम्ही करायचा आहे, मी का तुमचा जास्त वेळ घेत नाही, पण इथे जो चाललेला हिंदू मुस्लिमचा विषय दादा, जेव्हा दोन हजार पाच ला पूर आलेला आहे, मुस्लिम समाजाने आम्हाला उर्दू शाळेमध्ये जाधव साहेब आम्हाला आश्रय दिला, खायला घातला, राहायला दिलं, शंभर टक्के. आणि दुसरं असं, मधुकर गायकर जेव्हा शिवजयंतीचे अध्यक्ष होते, बिंडोक पोलीस अधिकारी, त्यांनी शिवजयंती बंद पाडली दादा, पाळणे बंद पाडले, भोंगे उतरवले. मधुकर गायकर आणि त्यांची टीम मसूदभाईंकडे आले आणि शिवजयंती जशी होती तशी चालू करून दिली. म्हणजे आम्ही जातीभेद न करणारे आम्ही सर्व badalapur गावातले लोक. आता ह्या समोरच्या उमेदवारांकडे काहीच नाही, ते जातीच्या आधारावर मतं मागायला बघतात, घराणेशाहीवर आरोप करतात. आमची घराणेशाही नाही, आमच्या कामाची घराणेशाही आहे आणि कामाचीच परंपरा आहे, ती कायम राहणार आहे. येत्या निवडणुकीमध्ये तुम्ही दोन तारखेला सुवर्णा काकी, आमच्या सुवर्णा सुनील भगत, आकिब मसूद कोहारी आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार वीणाताई वामन म्हात्रे यांना निवडून द्या. काम काय असतं शंभर टक्के दाखवून दिलेलं आहे आणि दाखवून देऊ. पहिला इथला जो प्रॉब्लेम आहे दादा पाण्याचा, तुमच्याशी त्या महिला माता भगिनी बोललेल्या आहेत, शंभर टक्के सुटणार, त्याच्या दादा बोलणार आहेत. लाडक्या बहिणीचे पैसे आम्ही मिळवून दिले. एक जरी लाडक्या बहिणीचे पैसे समोरच्या उमेदवारांनी किंवा त्यांच्याशी संबंधित लोकांनी जर दाखवून दिलं का आम्ही मिळवून दिले तर काही अरे आणि जास्त का बोलत ना दादा, वेळ कमी आहे, तुम्ही आकिब भाई बोलणार. त्यानंतर मी
या ठिकाणी सन्माननीय सुजा वकानदार या या प्रचार सभेसाठी बोलणार आहेत.
जय महाराष्ट्र. नमस्कार, अस्सलाम वालेकुम. तर अ, वेळेअभावी मला आधीच सूचना दिलेली आहे की जास्त नाही, दोन मिनिटच बोला, तर मी तुमचा सर्वांचा दोन मिनिटच घेणार आहे. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना पवित्र वंदन करते आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझे ज्येष्ठ नागरिक, मतदार माता, बंदी भगिनींनो आणि माझ्या सर्व युवा मित्रांनो, प्रथमतः पुन्हा एकदा आपल्या सर्वांना नमस्कार. खरं तर हजारो माणसं जन्माला येतात, जगतात, मरतात, निघून जातात, परंतु त्यांचं अस्तित्व इथे कोणी विचारात घेत नाही. मात्र ज्यावेळी आपल्या वामन म्हात्रे साहेबांचा वेळ येतो त्यावेळी वामन म्हात्रे साहेब या समाजातील प्रत्येक घटकांसाठी जगतात. समाजातील दुखी माणसांना आधार देण्याचं काम आपले वामन म्हात्रे साहेब करताना तुम्हाला मला पाहायला मिळतात. जास्त वेळ नसल्यामुळे मी या ठिकाणी सांगते की या प्रभागामध्ये आपले आकिब भाई असतील, आपल्या सुवर्णाताई असतील, या नगरसेविका पदासाठी उभे राहिलेले आहेत. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की जसं की मगाशी दादांनी म्हटलं होतं की खरा शिवसैनिक म्हणजे आम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली काम करणारे आहोत. म्हणजे मला इथे सांगायचं आहे की आपण कधी जातीपातीचं राजकारण केलेलं नाही, सर्व धर्म जाती यांना समान न्याय दिलेला आहे. कारण आपले अखंड हिंदुस्थानाचे छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा यांच्या सोबत सुद्धा अठरा पगड जाती धर्माचे लोक होते. सगळ्यांना समान हक्क आणि अधिकार देऊन स्वराज्य स्थापन केलेले आपले महाराज आहेत आणि यांच्याच नेतृत्वाखाली हे शिवसैनिक शिवसेना काम करताना तुम्हाला आम्हाला पाहायला मिळते. मग जेव्हा वेळ येते, जेव्हा अनेक लोक सांगतात की हिंदू मुस्लिम वेगवेगळा विचार केले जातात, परंतु मला या ठिकाणी सांगायचं आहे की आपल्या सर्वांना आकिब भाईच्या पाठीशी उभं राहून येणाऱ्या दोन तारखेला प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करायचा आहे. त्यावेळी मी दादांचा जेव्हा इतिहास पाहिला, म्हणजे जेव्हा काम पाहिलं, तर दादा हे समाजसेवक आहेत आणि असं म्हणतात की समाजसेवा हा खरा धर्म आहे. म्हणजे जो माणूस समाजसेवा करतो तो माणसं खरोखरच या प्रत्येक समाजातील घटकांना न्याय मिळवून देणार आहे, त्यांना आपल्या वेदना ते समजून घेतील. आकिब भाई, एक बहन के तरफ से आपको एक, कोई भी मुश्किल थका नहीं सकती, कोई भी मुश्किल थका नहीं सकती, रास्ते की रुकावट गिरा नहीं सकती, अगर जुनून है जीतने का तो हार भी हरा नहीं सकती, हार भी हरा नहीं सकती. या प्रभागातील सुवर्णाताई असतील, आकिबाई असतील आणि आपल्या नगराध्यक्ष पदासाठी आपल्या वीणाताई म्हात्रे असतील, यांना आपल्याला दोन तारखेला प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. मी भावी नगराध्यक्ष, भावी नगरसेवक हा शब्द वापरणार नाही, कारण आपल्याला माहिती आहे आपला विजय हा पक्काच आहे आणि झालेलाच आहे. त्यामुळे तीन तारखेला आपल्या शिवसेनेच्या सर्व उमेदवारांसाठी गुलाल हा आपलाच उधळणार आहे. मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
अच्छा, दहा नंतर. ओके.
अस्सलाम वालेकुम. यहाँ पर सब जो मेहमान है, इनका स्वागत करता हूँ और हमारे दोनों उम्मीदवार,
वीस मिनिटं.
तीनों उम्मीदवार, सॉरी, इनका भी स्वागत करता हूँ. दादा, या वार्डामध्ये हा सहावा इलेक्शन आहे मला वाटतं, सहावा इलेक्शन आहे. याच्यामध्ये दोन समस्या या वार्डाचे आहेत. एक तर पाणी झालाय, तो विषय झालाय. दुसरा आहे, इथे एक जिमची व्यवस्था बऱ्याच वर्षापासून नाहीये, मतलब बदलापूर गावातच नाही. आणि तिसरा विषय एक आमच्या कब्रस्तानचा आहे, तो एवढा फक्त लक्षात द्या. बाकी आमची आम्ही सर्व पाठीशी आहोत, त्याच्याबद्दल काहीच वाद नाही. एवढा बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर संजयजी जाधव साहेब यांना विनंती.
Yes yes.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिव छत्रपती, घटनेचे शिल्पकार परमपूज्य वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना करतो. आजच्या या प्रभाग क्रमांक दहाच्या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित असलेले तुमचे आमचे सर्वांचे लाडके कार्यसम्राट शहर प्रमुख आदरणीय वामनदादा म्हात्रे, आपल्या प्रभागाचे उमेदवार आकिब मसूद कुवारीजी आणि दुसरे आमच्या भगिनी सुवर्णाताई भगत आणि आमच्या नगराध्यक्ष झालेले आहेत असं मी या ठिकाणी घोषित करतो, आमच्या वीणाताई म्हात्रे. फक्त रिझल्टची वाट बघायची तीन तारखेची, एवढंच बाकी आहे. मित्रांनो, बदलापूर गाव हे तसं ऐतिहासिक गाव आहे आपलं. या गावामध्ये एक जातीय सलोखा आपल्याला गेली अनेक वर्ष बघायला मिळतो. आमचे मसूद शेठ कुवारी असतील, माझे चांगले मित्र होते. सुनील शेठ भगत असतील, हे माझे चांगले मित्र होते. मी तर त्यांना या बदलापूर मधले राम आणि रहीम म्हणतो. हिंदू मुस्लिम ऐक्य जपण्याचं काम आणि टिकवण्याचं काम जर कोणी केलं असेल ते आकिबचे वडील मसूद कुवारीजी आणि आमच्या प्रथमेशचे वडील सुनील भगतजी यांनी ठेवलेले.
बदलापूर गाव म्हटलं की या दोन लोकांचं नाव पहिलं येतं, कारण हे सर्व मसूद शेठ हिंदू समाजामध्ये तेवढेच पॉप्युलर होते, तसेच आमचे सुनील दादा मुस्लिम समाजात पॉप्युलर होते. म्हणजे दोघांची लोकप्रियता तेवढीच होती. त्यामुळे या ठिकाणी भाजपाच्या लोकांनी किती जातीपातीचं राजकारण केलं तरी इथली जनता त्यांना भीक घालणार नाही, हे मी या ठिकाणी सांगतो. हे आमचे दोन्ही उमेदवार तुम्हाला प्रचंड मताधिक्याने निवडून द्यायचे. आमच्या ताई तर विजय झालेलेच आहेत. फक्त या उमेदवारांना आपल्याला जास्तीत जास्त मताधिक्याने विजयी करायचे आणि त्या कुळगाव बदलापूर नगर परिषदेत पाठवायचे. दोन चांगले चेहरे, आमच्या ताई तर अनुभवी आहेत, नगरसेविका राहिलेले आहेत. आमचा आकिब तरुण आहे, तरुण उद्योजक आहे, त्याला तुम्ही संधी द्या. चांगल्या प्रकारे या प्रभाग क्रमांक दहाचा तो विकास करेल याची हमी मी तुम्हाला देतो. ज्या ज्या या ठिकाणी समस्या आहेत, पाण्याची समस्या सांगितली तुम्हाला सांगतो, आपल्याकडे इथे बाजूला आजूबाजूला मोठे नेते पण राहतात, ज्यांना ते जमलं नाही ते आमच्या वामनदादांनी करून दिले. दोनशे चाळीस कोटी रुपये तुम्हाला या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांकडून मंजूर करून आणून दिले आणि दोन हजार छप्पन्न पर्यंत तुमची पाण्याची ताण भागवून दिलेली आहे. त्यामुळे निश्चिंत राहा, जे जे प्रश्न तुमचे असतील ते निश्चितपणे सोडवण्याचं काम फक्त शिवसेना करेल, याचं मी या ठिकाणी अभिवचन देतो. दुसरं महत्वाचं म्हणजे गेली पंचवीस वर्ष कुळगाव बदलापूर शहराचा आराखडा मंजूर होऊन त्या आराखड्यामध्ये एक मोठी चूक झालेली आपल्या सर्वांना माहिती आहे की आपले गावठाणाचं क्षेत्र त्याच्यातनं वगळलं गेलेलं आहे. इथले लोकप्रतिनिधी गेले पंचवीस वर्ष विधानसभेमध्ये आहेत, परंतु या शहरातला गावठाणासारखा भाग त्या डेव्हलपमेंट प्लान मधनं गायब कसा होतो? आज एखाद्याला परवानगी घ्यायची असेल, एखाद्या बांधकामाची परवानगी घ्यायची असेल तर त्यांना किती त्रास होतो, त्या माझ्या नागरिकांना किती त्रास होतो असेल त्यांना माहिती आहे. गावठाणाचे तुम्हाला बेनिफिट मिळत नाहीत, गावठाणाला दोन एफएसआय मिळतो, परंतु आता ते गावठाण नसल्यामुळे तुम्हाला एक एफएसआय वर सगळं काम करायला लागते. परवानग्या घेताना किती अडचणी होतात, परंतु तुम्हाला या ठिकाणी मी शाश्वती देतो, वामनदादांनी मी याविषयी सांगितलेलं आहे. ह्या जसंही आपलं अधिवेशन आता चालू होईल डिसेंबरमध्ये, निश्चितपणे तुमचा एमएमआरडीए कडनं प्लान दुरुस्त होऊन तुम्हाला गावठाणाचे सर्व बेनिफिट मिळतील. या प्रभागातल्या ज्या काही समस्या यांनी सांगितल्या, की इथे कब्रस्तान पाहिजे, निश्चितपणे पाहिजे. त्यासाठी सुद्धा मी वामनदादांना सांगितलं की कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये जे आरक्षण असेल या आजूबाजूच्या परिसरामध्ये, त्या आरक्षणामध्ये आपण एक जागा कब्रस्तानसाठी उपलब्ध करून देऊ. निश्चितपणे तुम्ही लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला, आम्ही तुमच्यावर विश्वास विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही. या ठिकाणी एवढंच सांगेन, कारण वेळ कमी आहे, आपल्याला वामनदादांना ऐकायचंय. कब्रस्तान आहे, त्याचं डेव्हलपमेंट करायचं असं सांगितलं गेलंय. वामनदादांनी कुळगावच्या कब्रस्तानाला साधारण दीड कोटी रुपये दिले. तुमच्या या कब्रस्तानाला सुद्धा आपण भरघोस असा निधी देऊ, असं मी या ठिकाणी वामनदादांच्या वतीने मी तुम्हाला सांगतो. निश्चिंत राहा, फक्त कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. काही येतील, आमिष देतील आणि सध्या तर त्यांच्याकडे मोठी चॉकलेटची फॅक्टरी, चॉकलेटच वाटतात, त्यामुळे त्यामुळे आणि खोटे आरोप करतात, हे घोटाळे केले यांनी, ते घोटाळे केले, हे भ्रष्ट. अरे घोटाळ्यामध्ये तुमची पण माणसं होती ना, त्यांची नावं का नाही घेत तुम्ही? ते पण आरोपी होते ना, त्यांची नावं जग जाहीर करून टाका. या नगरपालिकेमध्ये थेट नगराध्यक्ष दोन हजार पाच साली जेव्हा झाला भाजपचा, तो सलग नऊ वर्ष होता. किती घोटाळे झाले माहितीये? मी माझ्या मीडियाला सांगतो. सगळ्यात पहिला घोटाळा इतिवृत्त घोटाळा, त्यानंतर प्रशासकीय इमारतीचा घोटाळा, त्यानंतर बीएसयूपी मधला घोटाळा, त्यानंतर अनेक घोटाळे घोटाळे चालूच आहेत. मग हे घोटाळे काय कोणी कोणाच्या काळात चालू होते? कोण होता तुमचा मुखिया? कोण होता मुखिया? भाजपाचा होता ना. मग हे जनतेला दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत, लक्षात घ्या. जनतेने बिलकुल विचलित होऊ नका. या आमच्या उमेदवारांना भरघोस मतांनी तुम्ही या ठिकाणी विजयी करा, असं आवाहन या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी वखार असोसिएशनचे चाळीस पन्नास पदाधिकारी उपस्थित आहेत, त्यांचं शब्द सुमनाने स्वागत.
दहा मिनिटं बाकी
अभय.
हेलो, अस्सलाम वालेकुम.
दहा मिनिटं बाकी दहा मिनिटं बाकी आहेत.
जो भी स्टेज पे आए सबका मैं स्वागत करता हूँ और मेरे वामन दादा का जास्ती सच्चा इंसान मैं वामन दादा को मानता हूँ. दो हज़ार पच्चीस साल पहले मेरे को वामन दादा ने शाखा प्रमुख बनाया था और ज्यादा दिन नहीं हुए थे, पंद्रह दिन हुए थे. एक केस मेरे पास आई, वक्कार मुल्ला मेरे पास आया, बोला मेरा कुलगांव के अंदर दुकान है और नगर पालिका वाले आ आके रोज दम देते हैं, तो मेरे को वामन दादा के लेके चल, मेरा ऐसा प्रॉब्लम है. और वहाँ पीछे रामपास का साहब रहते हैं, वो ज्यादा नगर पालिका वाले को भेजते तोड़ने के लिए. मैं दूसरे दिन चला गया सुबह में, वामन दादा नीचे था, मैं आवाज दी, वरती आहे बाबू, काय झालं रे? दादा असं असं आहे, माझ्या भावाचा मुलगा आहे आणि नगरपालिकावाले रोज येतात दुकान तोडण्यासाठी. ये आदमी डायरेक्ट जगह पे काम करने वाला इंसान, जगह पे फोन किया नगरपालिका ऑफिसर को, काय रे बाबा तुला काय त्रास आहे त्या दुकानाचा, कशाला तिथे रोज जातो? ये भाषा में उद्यापासून तिकडे जायचं नहीं, तो दुकान माझ्या माणसाचं है. इसलिए मैं कहता हूं कि सच्चा इंसान और डायरेक्ट बात करने वाला इंसान और कभी पीछे हटने वाला. आधी रात को तुम जाओ, मैं इससे पहले बहुत बार गया हूं, ऐसे बहुत से किस्से हैं, मगर टाइम कम है. इसके वास्ते हमको इन की बीवी वीणाताई म्हात्रे और हम आकिब कोहारी साहब और सुवर्णा ताई भगत, इन तीनों को जिताना है कि सच्चे काम करने वाले हमको मिलना चाहिए. बस छोटी सी बात. वीणाताई म्हात्रे नगराध्यक्ष पद के उम्मीदवार है, भरघोस मत से उनको जिताओ, यही तुमसे उम्मीद करता हूं. बाकी सब थोड़ी सी बात मेरी खत्म करके आपसे विदा लेता हूं.
दादा एक मिनट. जैसा आपने बाबू भाई ने अभी एक मिसाल दी दादा की, कुछ लोग बदलापुर स्टेशन से वखार वाले इधर चालीस पचास लोग आए हैं. इधर सामने अफजल भाई है, साबिर है, बहुत सारे लोग हैं इधर. एक महीने के पहले की बात है, एक महीने दादा सुना दादा, एक महीने की पहले की बात है, इनकी वखार तोड़ने लिए थे म्युनिसिपैलिटी वालों ने. हम लोग दादा के पास गए, दादा को बोला ऐसा ऐसा, ये लोग भी साथ में थे. दादा ने इमीडिएटली सी ओ के ऑफिस में लेके गए हमको, उनको फोन लगाने को बोले, जे सी बी डंपर सब वापस रिटर्न आया. फिर आठ दिन के बाद में वापस दादा ने जगह पे आए और इनको बोले कि तुम फिक्र मत करो, मैं बैठे लाऊं, और इलेक्शन के बाद में वो सब करने वाले. ये हाथ इधर है, ये देखो हाथ उठाओ सामने. यानी दादा के लिए दरवाजे किसके लिए भी मतलब कभी भी खुले, रात में दो बजे जाओ, तीन बजे जाओ, वो आदमी कभी नहीं नहीं बोलता कोई चीज के लिए. ये गारंटी हमको विश्वास हो गया है. नेता कौन रहता है? जो वादे करता है, जो आस देता है वो नेता नहीं. नेता वो जो विश्वास जीतता है आदमियों का, और दादा ने जीता है इस बार. ये पिछले महीने की बात बोल रहा हूं. इतना बोल के मैं खत्म करता हूं.
ऐसे बहुत से किस्से हैं बदलापुर में. फाबून्स बन के जिनकी हवा हिफाजत हवा करे, चक्रीवादळ, चक्रीवादळ ज्याचं रक्षण करते, वो शम्मा क्या बुझे जिसे रोशन खुदा करे. या ठिकाणी एका रिक्षावाल्याचं पंधरा वर्षापूर्वी राजन घोरपडे नावाच्या राक्षसाशी भांडण झालं. मी रिक्षा स्टँडचा विषय असा काढला, पाच दिवस उपोषण केलं, ही सगळी मंडळी बरोबर होती. तो स्टँड वामनदादामुळे वाचला. शिवला घेऊन आले आणि तिथं शिवनी लिहून दिला. मी शिवनची पण टिंगल उडवली. मी बोलायला लागल्यानंतर घाबरत नाही आणि खरा बोलतो म्हणून मी तिथं झोपड्यातच राहतोय. माझ्या पाठीमागं आलेले मर्सिडीज मध्ये फिरायला लागले, वीस वर्ष काम केलं, त्यांनाही माहिती. पण माझ्या मुलासाठी धावला तो आकिब.
दादा सहा वर्ष आतमध्ये मुलगा होता, पोलीस झालेला, पोलिसांशी भांडण झाली. मी तुमच्याकडे आलो नाही कारण माझ्या पाठीशी एवढा मोठा सपोर्ट आणि त्याच्यामुळे फिर फिर फिरलो, अनेक वेळा प्रयत्न केले, परंतु आकिब सारखा व्यक्ती उभा राहिला. सोलांसाहेब तो जामीन लागतो ना, पाच करोडची जमीन माझ्यासाठी, माझ्या मुलासाठी, या पोराने बापासारखंच काम करतो. म्हणून मी इथं बोलतो तर रिक्षा स्टँड तोडला, परमिशन नाही, काय नाही, काय नाही, नाही तुमचा रिक्षा स्टँड अनधिकृत आहे. एकोणीशे बासष्टची त्याला घरपट्टी आहे. वामनदादा पण बरोबर सोबत आले. मी जोशात होतो कारण सगळी मंडळी माझ्या सोबत होती. वामनदादाने विचार केला का हे जोशात आहेत, ते काही येऊ नको. बरं, फोन कोणी केला होता? आपल्याच खासदारांनी. माझ्याशी बोलले कोण? आपलेच खासदार. सांगणार कोण? राजन घोरपडे, नगराध्यक्ष व्हायला आलाय. अरे वामनदादाच्या पुढे तू नगराध्यक्ष होशील का? मी मी खासदारांना त्यावेळेस फोनवर बोललो होतो की रिक्षावाल्यांच्या नादी लागू नका. बदलापूर शहरामध्ये पूर्व पश्चिम पाच हजार रिक्षावाले.